बनावट कागदपत्र सादर करून नाशिक सदनिका मिळवल्याप्रकरणी नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने 2 वर्षांची शिक्षा ठोठावल्याने लोकप्रतिनिधी कायद्यातील तरतुदीनुसार कृषिमंत्री manikrao kokate यांची आमदारकी आपोआपच रद्द झाली. मंत्रिपद आणि आमदारकी वाचवण्यासाठी कोकाटे यांना उच्च न्यायालयातून दोषसिद्धीला स्थगिती मिळवावी लागेल, तरच कोकाटे यांचं मंत्रिपद आणि आमदारकी आता वाचू शकणार आहे. खासदार व आमदाराला न्यायालयाने 2 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त काळासाठी शिक्षा ठोठावल्यास निकाल जाहीर झाल्याच्या तारखेपासून 1951च्या लोकप्रतिनिधी कायद्यातील कलम 8(3 नुसार खासदारकी किंवा आमदारकी आपोआपच रद्द होते. त्यासाठी वेगळी प्रक्रियाही करावी लागत नाही. त्यामुळे न्यायालयाने शिक्षा ठोठावल्याच्या दिवसापासून लोकप्रतिनिधी कायद्यातील तरतुदीनुसार सदस्यत्व रद्द होते. शिक्षा ठोठावल्यावर न्यायालयाने कोकाटे यांना जामीन मंजूर केला. आमदारकी वाचवण्यासाठी कोकाटे यांना लगेचच उच्च न्यायालयामध्ये धाव घ्यावी लागेल. उच्च न्यायालयाने दोषसिद्धी स्थगिती दिली तरच कोकाटे यांची आमदारकी किंवा मंत्रीपद हे वाचू शकणार आहे. न्यायालयाने दोषसिद्धीस नकार दिल्यास कोकाटे यांना मंत्रिपदाचाही राजीनामा द्यावा लागेल. तसेच शिक्षेचा कालावधी व त्यापुढे 6 वर्ष त्यांना कोणतीही निवडणूक लढवता येणार नाही. न्यायालयामध्ये खटला दाखल झाल्यावर त्यावर सुनावणी होते. आरोपी दोषी आढळल्यास त्याला न्यायालयाकडून आधी दोषी घोषित केलं जातं, मग संबंधित कलमातील तरतुदीनुसार शिक्षा दिली जाते. दोषी ठरवणं आणि शिक्षा देणं हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. सुनावणी न्यायालयाच्या निकालाला वरिष्ठ न्यायालयाने म्हणजे कोकाटे यांच्या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयाने स्थगिती द्यावी लागेल. उच्च न्यायालयाने स्थगिती दिली तरच कोकाटे यांची आमदारकी वाचू शकणार आहे. संबंधित निकालातील दोषी ठरवण्याच्या प्रक्रियेस न्यायालयाने स्थगिती दिली तरच कोकाटे यांचं मंत्रिपद हे कायम राहू शकतं. 2 वर्षांपूर्वी काँग्रेस नेते राहुल गांधी यांना गुजरातमधील न्यायालयाने 2 वर्षांची शिक्षा ठोठावली होती. या विरोधात राहुल गांधी यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती. सर्वोच्च न्यायालयाने राहुल गांधी यांच्या दोषसिद्धी स्थगिती दिली. परिणामी राहुल गांधी यांना अपात्र ठरवण्याचा निर्णय रद्द होऊन त्यांना पुन्हा खासदारकी प्राप्त झाली. तसेच 2024 मधील लोकसभेची निवडणूक लढवता आली होती. लक्षद्वीपमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या तत्कालीन खासदाराला 10 वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आल्याने त्याची खासदारकी रद्द झाली. लोकसभा सचिवालयाने लगेचच अधिसूचना काढत ती जागा रिक्त असल्याचं जाहीर केलं. निवडणूक आयोगाने लगेचच या मतदारसंघात पोटनिवडणूक जाहीर केली. पण या दरम्यान केरळ उच्च न्यायालयाने दोषी ठरवण्याच्या निकालाला स्थगिती दिली. यामुळे खासदारकी वाचली होती. गेल्या वर्षी नागपूर जिल्ह्यातील सावनेर मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांना नागपूर जिल्हा बँक घोटाळ्यामध्ये 5 वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आली होती. न्यायालयाने केदार यांना जामीन मंजूर केला, पण त्यांना दोषी ठरवण्याच्या निकालाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती द्यायला नकार दिला. परिणामी केदार यांची आमदारकी तर रद्द झालीच, पण त्यांनी नोव्हेंबर 2024 मध्ये झालेली विधानसभेची निवडणूक सुद्धा लढवता आली नाही. न्यायालयाने शिक्षा ठोठावली त्या दिवसापासून कोकाटे हे आमदार म्हणून अपात्र ठरलेले आहेत. न्यायालयाच्या आदेशाची प्रत विधिमंडळ सचिवालयाकडे प्राप्त झाल्यावर कोकाटे यांच्या अपात्रतेवर शिक्कामोर्तब करून ते प्रतिनिधित्व करत असलेली सिन्नरची जागा रिक्त झाल्याची अधिसूचना जारी करावी लागणार आहे. ही अधिसूचना निघेपर्यंत कोकाटे यांची जागा रिक्त होणार नाही. अनेकदा सत्ताधारी पक्षाचा आमदार अपात्र ठरल्यास अशी अधिसूचना काढायला विलंब लावला जातो, जेणेकरून त्या आमदाराला न्यायालयातून स्थगिती प्राप्त करता येईल. उत्तर प्रदेशमध्ये भाजपच्या एका आमदाराला शिक्षा झाल्यावर 2 महिने विधानसभा अध्यक्षांनी अधिसूचना काढलेली नव्हती. पण समाजवादी पार्टीचे आझम खान अपात्र ठरताच लगेचच अधिसूचना काढण्यात आली होती. यावरून विरोधकांनी विधानसभा अध्यक्षांवर टीका करताच भाजप आमदाराच्या अपात्रतेची अधिसूचना काढण्यात आली. यामुळेच कोकाटे यांना अपात्र ठरवण्याची अधिसूचना कधी काढली जाते, आता याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विधानसभा आमदार म्हणून अपात्र ठरल्यावर विधान परिषदेवर नियुक्ती करून मंत्रिपद कायम ठेवण्याचा प्रयत्न कर्नाटकात झाला होता. पण अशा रीतीने मंत्रिपद कायम ठेवता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयाने त्यावेळी स्पष्ट केलेलं होतं. आता माणिकराव कोकाटे यांना न्यायालय स्थगिती देतंय की नाही हे पाहणं महत्वाचं ठरेल. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनल आता सबस्क्राईब करा.